मित्रांनो नमस्कार. ब्रायन ट्रेसीचं सबबी सांगणे सोडा किंवा स्वयंशिस्तीचे महत्त्व हे पुस्तक आपण बघत आहोत आणि हे पुस्तक मी जसंच्या तसं आपल्यासोबत क्रिएट करत आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत दोन भाग झालेले आहेत. हा जर तिसरा भाग तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर याचे पूर्वीचे दोन भाग पण तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला याची लिंक लागेल. आणि मी साधारणतः 20 ते 25, 25 ते 27 भाग होतील माझा असा अंदाज आहे आणि हे पुढच्या 4 ते 5 दिवसात मला संपवायचे आहेत. तर मित्रांनो, आता आपण बघूया नेमकं आपल्याला स्वयंशिस्त आणि वैयक्तिक यश याची सांगड कशी घालायची, जे सेल्फ डिसिप्लिनचा आणि आपल्या वैयक्तिक यशाचा कसा सांगड घालायची किंवा त्याचा फायदा कसा हे बघायचं. ब्रायन ट्रेसी या पुस्तकात सुरुवातीलाच या चॅप्टरमध्ये सांगतात की आयुष्याचं अंतिम ध्येय किंवा उद्दिष्ट आहे चारित्र्याचा विकास. तुमचं कॅरेक्टरचं डेव्हलपमेंट झाली पाहिजे. शेवटी तो आपला अल्टिमेट गेम असला पाहिजे. आणि या प्रकरणामध्ये तुम्हाला किंवा या चॅप्टरमध्ये आपल्याला काय बघायचं आहे तर उत्तम व्यक्ती होण्यासाठी शिस्तीचा म्हणजे सेल्फ डिसिप्लिनचा वापर कसा करावा. तुम्ही एक चांगला व्यक्ती, चांगला नागरिक म्हणून तुम्हाला जर ओळखलं जायचं असेल तर तुम्ही सेल्फ डिसिप्लिन कसं डेव्हलप करायचं, त्यामुळे तुमचा आत्मगौरव वाढेल, स्वाभिमान वाढेल आणि तुमची समाजातली मान्यता पण वाढेल. तर यामध्ये सुरुवातीलाच एक प्रश्न आपण बघतो या चॅप्टरमध्ये की आनंदी होण्याकरता नेमकं आपल्याला माझं व्यक्तिमत्व कसं बनवावं लागेल, कारण अल्टिमेटली आपल्याला सगळ्यांना हॅपी व्हायचं आहे. So how to do that, हा प्रश्न आपल्याला विचारून आपल्यालाच त्याचे कदाचित उत्तरं शोधावं लागतील. मित्रांनो, स्वतःच्या वैयक्तिक व्याख्येपासून सुरुवात करा. म्हणजे तुम्हाला आनंदी व्हायचं आहे तर तुम्ही कसे असाल, एक स्वतःची वैयक्तिक व्याख्या तयार करा. मी कसा असेल, माझं व्यक्तिमत्व कसं असेल, माझं आचरण कसं असेल, स्वतःसाठी एक आयडियल ज्याला म्हणू की मीच कसा असेल याची आपल्याला एक वैयक्तिक व्याख्या तयार करायची. की व्याख्या म्हणजे काय, आपल्याला लिहून काढायचं आहे की what kind of life I want, मला माझं लाईफ कसं पाहिजे, माझा बिझनेस कसा पाहिजे, माझं कुटुंब कसं पाहिजे, त्याच्या डिटेलमध्ये आपण जाणारच आहोत मित्रांनो. आणि म्हणजे मी जे दररोज काम करतो, माझं करिअर किंवा माझं जे मी व्यवसाय करतो, हे आदर्श असलं तर ते कसं दिसलं असेल, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण डिटेल जाणार आहोत. सो सुरुवात करूया आपण कौटुंबिक जीवन. माझं आपलं फॅमिली लाईफ आदर्श असेल तर ते कसं असेल. मित्रांनो, माझ्या एका ट्रेनिंगमध्ये या गोष्टीनं पार्टिसिपंट्सच कधी कधी आपल्याला शिकवत असतात. माझ्या एका ट्रेनिंगमध्ये मी हेच शिकवत होतो की you should create your own ideal family life. तर एक पार्टिसिपंटनी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या सेशनमध्ये लिहून आणलं आणि he said की सर, माझ्या दृष्टीने माझं आदर्श फॅमिली लाईफ असेल तर माझं असं असेल. तो म्हणाला चल वाचून दाखवा. आणि he said sir, मी माझ्या कुटुंबासोबत माझा वेळ जो आहे तो मी माझ्या फॅमिलीसोबत किमान एक जेवण करेल दिवसातलं. आठवड्यातनं एक दिवस माझ्या पत्नीसोबत मी ग्रॉसरी आणायला किंवा काही चिल्लर गोष्टी आणायला जाईल. महिनाभरात आम्ही दर महिन्यात आम्ही एकदा मूवीला जाऊ किंवा कुठेतरी आउटिंगला जाऊ. दर 3 महिन्यानंतर कुठेतरी फिरायला जाऊ, 2 दिवस किंवा 3 दिवस, आणि वर्षभरातून 2 टूर करू. असं त्यांनी स्वतःचं एक आदर्श आयुष्य, कौटुंबिक आयुष्य लिहून काढलं होतं. आणि त्यामध्ये चित्रपट किती बघणार, सिनेमा किती बघणार, फिरायला किती जाणार, बागेत किती वेळा जाणार, हॉटेलमध्ये किती जाणार, हे प्रत्येक गोष्ट लिहून काढली होती. सो प्रत्येकाच्या आनंदाच्या आणि सुखाच्या कल्पना वेगळ्या आहेत, पण तुमचं आदर्श कौटुंबिक लाईफ कसं असेल हे तुम्हाला लिहून काढायला हवं. कारण काहीतरी बेंचमार्क असला पाहिजे ज्याच्या अगेन्स्ट तुम्हाला काम करायला हवं. तर तुम्हाला तुमचं आदर्श कौटुंबिक आयुष्य, त्यानंतर दुसरी गोष्ट लिहून काढायचं, आरोग्य तुमचं आदर्श असेल तर कसं असेल, वजन किती असेल, फिटनेस किती असेल, तुमचा बॉडी मास इंडेक्स काय असेल, तुम्हाला तुमच्या अगदी तुम्ही जर समजा 40च्या नंतर तर तुमचे सगळे ब्लडचे पॅरामीटर्स काय असतील, प्रत्येक गोष्टीचा एक आदर्श लिहून काढा मित्रांनो. आणि त्या आदर्शाला कसं पोचायचं याच्यावर आपण डिसिप्लिन कसं आणायचं हे बघणार आहोत. आणि थर्ड म्हणजे आपलं फायनान्शियल पोझिशन. माझं सेव्हिंग्ज एवढं असेल, माझ्या गुंतवणुकी एवढ्या असतील, पॅसिव्ह इन्कम एवढा असेल, पोर्टफोलिओ एवढा असेल, ह्या प्रत्येक गोष्ट आपल्याला आयडियल ठरवाव्या लागतील, कारण प्रत्येक गोष्टीचा एक बेंचमार्क ठरवावा लागेल. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम आहे की आपल्यालाच माहीत नसतं कुठे जायचं आहे. म्हणजे मला माझा फिटनेस कसा पाहिजे, माझी आर्थिक परिस्थिती कशी पाहिजे, कुटुंबाचं काय असलं पाहिजे, हे आपण गृहीत धरलेलं असतं, जो चलेगा वो चलेगा. त्यामुळे त्याच्यामध्ये काहीतरी आयडियल काय असेल हे लिहून काढा स्वतःच. आजची एक्सरसाइज तीच असणार आहे की तुम्हाला हे सगळं लिहून काढायचं की आदर्श माझं जीवन कसं असेल आणि मग त्याला आपल्याला गाठायचं. काहीतरी बेंचमार्क पाहिजे ना आयुष्यामध्ये पोचण्याकरता. कारण एक लक्षात घ्या, एक नियम आहे की या जगामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, 80-20चा नियम तुम्ही ऐकलेलाच असेल की 20% लोक हे 80% संपत्ती एन्जॉय करतात आणि 80% लोकांकडे 20% आहे. त्याच्यापेक्षा 90-10 वगैरे असं पण आहे, पण आपण इथे तोच गृहीत धरू. या पुस्तकात 80-20चा नियम आहे. मग आपल्याला त्या 80% लोकात जायचं आहे ज्यांच्याकडे 20% संपत्ती आहे किंवा जे 20% लोक आहेत ज्यांच्याकडे 80% संपत्ती, हे आपल्याला ठरवावं लागेल. पहिले आपल्याला स्वतःसाठी काय करायचं हे ठरवावं लागेल. सो लेखक इथे म्हणतो की 20% लोक 80% पैसा कमवतात आणि 80% लोक श्रीमंतीची आणि मजाची नफ्याची मजा लुटतात. तुम्हाला काय व्हायचं आहे यापैकी, तुम्हाला कुठे जायचं आहे हे ठरवावं लागेल. हे आपल्याला अगोदर एक स्वतःचं आदर्श आयुष्य ठरवावं लागेल. आणि गंमत एक लक्षात घ्या, की जेवढी लोकं आज आपण ज्यांना श्रीमंत म्हणून ओळखतो किंवा ज्यांचा आज ज्याच्यामध्ये एक रेफरन्स पण दिलेला आहे की थॉमस स्टॅनली आणि विलियम टँको यांनी त्यांचं the millionaire next door हे जे पुस्तक लिहिलं आहे, त्याच्यामध्ये 500हून अधिक करोडपतींच्या मुलाखत घेतल्या आणि त्यांना असं आढळलं की या सगळ्या लोकांनी असं उत्तर दिलं की माझ्याकडे फार काही एक्स्ट्रॉर्डनरी एज्युकेशन वगैरे वगैरे काही नव्हतं आणि बुद्धिमत्ता पण माझी फार ग्रेट होती, ह्याच्यामुळे मी श्रीमंत झालो आहे असं नाही आहे, पण फक्त एकाच गोष्टीमुळे मी श्रीमंत झालो आहे, तो म्हणजे डिसिप्लिन आणि कठोर परिश्रम करण्याची तयारी. मित्रांनो, एक टॅलेंट is overrated नावाचं पुस्तक लिहिलं गेलेलं आहे. हे टॅलेंट is overrated जर पुस्तक तुम्हाला कधी वाचायला मिळेल तर बघा, कारण माणसांना असं वाटतं की टॅलेंटमुळे आपण श्रीमंत होतो, असं काही नाही मित्रांनो. तुम्हाला कठोर परिश्रम घेण्याची तयारी पाहिजे आणि सातत्य राखण्याची तयारी पाहिजे आणि तुम्हाला शिस्तीची गरज आहे, तरच तुम्ही या सगळ्या गोष्टी मिळवू शकता. सो कठोर परिश्रमसाठी अनिवार्य असलेली किंवा कठोर परिश्रमाच्या बेसमध्ये असलेली गोष्ट कुठली असेल तर स्वयंशिस्त, सेल्फ डिसिप्लिन. अन्यथा एक दिवस मेहनत घेतली, दुसऱ्या दिवशी कंटाळा येऊन बसला, असं नाही आहे. तिथे पण तुम्हाला काय लागणार आहे? डिसिप्लिन. तर तुम्हाला एक लक्षात घ्या, नुसतं कठोर परिश्रम करायचं नाही आहे, तर या पुस्तकात असं सांगितलंय तुम्हाला दीर्घ कालावधीपर्यंत कठोर परिश्रम घेता आलं पाहिजे, तरच तुम्ही या सगळ्या फ्रंटवर यशस्वी व्हाल. सो हा जो नियम आहे 20% शिरणं, 20% जे यशस्वी लोक आहेत, त्याचा नियम जो आहे की कुठल्याही क्षेत्रात जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये यश कसं मिळवायचं हे पहिले निश्चित करावं लागेल की मी हे कसं मिळवणार आहे, आणि मग ती कौशल्य आपल्याला आत्मसात करावं लागतील. See, you need to acquire the skills required for your future, जे तुम्हाला मिळवायचं आहे. अन्यथा तुम्ही जनरल चाचपडत राहाल, जे दिसेल ते तुम्ही ज्याला म्हणूया आपण इम्पल्सिव्ह लाईफ जगत राहाल, नथिंग स्पेसिफिक असेल त्यामध्ये, तुम्हालाच माहीत नाही आहे तुम्हाला कुठे जायचं आहे, तुम्हालाच माहीत नाही तुम्हाला काय करायचं आहे, आणि you will feel that I am doing something, but that is just hard work. त्यांनी तुम्ही यशस्वी होणार नाही आहात. सो यश मिळवण्याचं रहस्य काय या पुस्तकात सांगितलेलं, यशासाठी फक्त 3 गोष्टी आवश्यक आहेत. पहिले, तुम्हाला एक्झॅक्टली माहिती असलं पाहिजे तुम्हाला काय पाहिजे. परत एकदा सांगतो, यश मिळवण्यासाठीच्या 3 गोष्टी. पहिले, तुम्हाला माहिती असलं पाहिजे तुम्हाला एक्झॅक्टली काय पाहिजे. दुसरं, त्यासाठी तुम्हाला काय किंमत मोजावी लागेल. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला निर्धार करावा लागेल की मला ही किंमत चुकवायची.
से फॉर एक्झाम्पल, तुम्हाला गावाला जायचं आहे, तर पहिले तुम्ही काय ठरवता, कोणत्या गावाला जायचं आहे. नंतर बॅग वगैरे पॅक करता. त्यानंतर तुम्ही हे ठरवता ज्या कुठल्या मार्गाने तुम्हाला जायचं आहे, त्यासाठी किंमत किती लागणार आहे and then you pay the actual cost. Life असंच आहे ना. तुम्हाला जर समजा बिलियनियर, ट्रिलियनियर व्हायचं असेल, होऊ शकता. त्यासाठी तुम्हाला काय किंमत चुकवायला लागेल? कदाचित एखादा मोठा व्यवसाय उभा करावा लागेल, ब्रँड उभा करावा लागेल, कठोर मेहनत घ्यावी लागेल, त्यासाठी तेवढा वेळ द्यावा लागेल. Then you will get that money. जर तुम्हाला काहीच करायचं नसेल, सुस्त पडून राहायचं असेल, तर तुम्हाला काय किंमत चुकवावी लागेल? आळस वगैरे ही सगळी किंमत आहे आणि त्यासाठी तुम्ही किंमत पे करता त्यावेळेस you will live a life which is unsuccessful. So एक लक्षात घ्या, तुम्हाला हे ठरवावं लागेल की तुम्हाला काय किंमत चुकवायची. आणि हे ह्या किमतीचं वैशिष्ट्य काय माहिती का? ही प्रीपेड आहे, तुम्हाला पोस्टपेड नाही करता येत. मग यश मिळाल्यावर नंतर देईन, तिथे पोचल्यावर देईन, असं नाही. हे जे यश मिळवण्यासाठी जी किंमत चुकवायची ते तुम्हाला अगोदर द्यावे लागते, हे लक्षात घ्या. म्हणजे मेहनत अगोदर आहे, कठोर परिश्रम अगोदर आहे, ती शिस्त अगोदर आहे आणि रिवॉर्ड्स नंतर आहेत. त्यामुळे don't feel that की तुम्हाला पहिले यश मिळणार आहे, तुम्ही अगोदर एन्जॉय करणार आहात आणि then you will pay, postpaid कराल. No, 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 you will have to पहिले पे करावं लागेल त्यासाठी. आणि त्यासाठी तुम्हाला एक तत्त्व शिकावं लागेल. You need to learn from the experts. जी लोकं तुम्हाला ज्या ध्येयामध्ये एक्सपर्ट्स जे आहेत तिकडे घेऊन जाणार आहे, त्यांना तुम्हाला शरण जाऊन त्यांच्याकडून शिकून घ्यावं लागेल. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण अशा लोकांना गुरु बनवतो किंवा अशा लोकांकडून ट्रेनिंग घेतो जे स्वतःच एक्सपर्ट नाही आहेत त्यामध्ये. पुस्तकं हा सगळ्यात मोठा त्याच्यामधला मार्ग आहे असं मला वाटतं मित्रांनो. You must read lot of books. खूप पुस्तकं वाचायला हवेत तुम्ही. माझ्या घरामध्ये साधारणतः 3000 प्लस पुस्तकं आहेत आणि माझी ती आवड आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा एक लक्षात घ्या, तुम्हाला खूप पुस्तकं वाचायला लागतील आणि तुम्हाला तुमची मानसिक आणि शारीरिक जे स्ट्रेंथ आहे ती सातत्य त्याच्यातमध्ये आणावं लागेल. बरेचसे जण मेंटली खचून जातात, शारीरिक त्यांची क्षमतासुद्धा सारखी राहत नाही. 4 दिवस सकाळी उठलं तर ते म्हणतात जाऊ दे आता थोडासा आराम करू. मानसिकदृष्ट्या पण म्हणतात दररोज काय काय फायदा आहे, सगळं हे किती दिवस करायचं आहे, यश मिळवून तरी काय करणार आहे. सो मेंटली तुम्ही इतके फिट असले पाहिजे की कम what मे तुम्ही ते यश मिळवलं तरी सातत्य त्यामध्ये राखलं पाहिजे. स्वयंशिस्तीसाठी, सेल्फ डिसिप्लिनसाठी तुमची मेंटल स्ट्रेंथ खूप आवश्यक आहे मित्रांनो. आणि ती मेंटल स्ट्रेंथ राखण्याकरता तुम्हाला जे काय करायचं ते करावं लागेल. मे बी आध्यात्मिक गोष्टीचा आधार घ्या, स्पिरिच्युअलिटीचा आधार घ्या, तुम्ही मेडिटेशन्स करा, पण या प्रकारच्या गोष्टींचा आधार घेऊन तुमची मेंटल स्ट्रेंथ टिकवून ठेवायची. लेखक आपल्याला इथे एक सल्ला देतो की शक्य ते सगळं करा, तुम्हाला जे जे पॉसिबल आहे तुम्हाला यश मिळवण्याकरता ते सगळं करा.
आणि एक सुंदर वाक्य या चॅप्टरमध्ये आहे, यशाचं बक्षीस यश हेच आहे. दुसरं काही रिवॉर्डची चिंता करू नका. तुम्ही काम करा, यश मिळवा, तेच तुमचं रिवॉर्ड आहे. तर मित्रांनो, हा चॅप्टर ऐकल्यानंतर याच्यासोबत काही त्यांनी आपल्यासाठी असाइनमेंट दिलेले आहेत. त्या असाइनमेंट तुमच्यासाठी रीड करतो. पहिली असाइनमेंट ही आहे की तुमचं आदर्श जीवन कसं असेल हे लिहून काढा. म्हणजे माझं आरोग्य कसं असेल, माझं फायनान्स कसं असेल, माझं कौटुंबिक आयुष्य कसं असेल, माझा व्यवसाय कसा असेल, हे सगळं लिहून काढा. किती कोटीचा टर्नओव्हर झाला पाहिजे, मग किती एम्प्लॉईज असले पाहिजे, कुठे कुठे व्यवसाय कराल, हे सगळं लिहून काढा. हेल्थच्या बाबतीत पण डिटेल्समध्ये लिहून काढा. तुमच्या कुटुंबाच्या बाबतीत पण सगळं लिहून काढा. त्यानंतर त्यासाठी तुम्हाला कुठे कुठे शिस्त आणावी लागेल हे पण लिहून काढा. से फॉर एक्झाम्पल, तुम्हाला खूप पैसे कमवायचे आहेत, पण तुम्ही दररोज काम करण्याची तुमची इच्छा होत नाही, मधूनच दांड्या मारता, ते पण लिहून काढा. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात जास्त कुठली शिस्त कामाला येईल हे उद्दिष्ट गाठण्याकरता तिला पण अंडरलाईन करा. ज्या तुम्ही शिस्त लिहून काढल्या, फायनान्शियल, अमुक टमुक सगळ्या ज्या काय लिहिल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटी म्हणजे तुम्हाला कुठलं कौशल्य विकसित करावं लागेल ते पण लिहा. कुठला स्किलसेट तुम्हाला ॲक्वायर करावा लागेल. तर मित्रांनो, या चॅप्टरमध्ये आपल्याला आपली आर्थिक, आपली वैयक्तिक उन्नती कशी होईल हे लिहून काढायचं आहे. किंवा व्हिडिओ तुम्हाला परत ऐकावं लागलं तरी चालेल, पण तो ऐकून हे सगळे लिहून काढा. मग आपण पुढच्या चॅप्टरकडे वळूया. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करत राहा, तुमच्या मित्रमंडळींना पण ऐकवा, तुमच्या घरात विद्यार्थी असेल त्यांना ऐकायला लावा. माझा उद्देश आहे की तुम्ही पुढच्या 20 ते 25 दिवसात तुमचं आयुष्य आमूलाग्र बदलून गेलं पाहिजे. मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे आजपासून सुरुवात करतायत त्यांना मागचे 2 व्हिडिओ बघायला सांगायला विसरू नका. नमस्कार.